मॉर्निंग, Navnath Patil ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचा. चला आता चालले जरा बाहेर काम आहे जरा, ताईला घेऊन चालले मी न ताई चालले. आणि आज गाडी पण नाही धुतली, मग दाखवतो आता गाडी किती मागली माझी. हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे बघा रोज आहे ना अशी गाडीची हालत होते बघा. हे सगळं शिरमेटचं सगळं व्हाईट व्हाईट बघितलं म्हणून त्यामुळे ते उठायला लागतं. पण आज जरा जायचं होतं म्हणून नाही उठलो ना, झोपून राहिलो मी. चला आता निघूया मस्त की गाडीवर आपल्या. आज बायपासला ट्रॉफिक एवढी आहे की मला दहाव्याला जायचा होता आणि ट्रॉफिकमधून मी खालून गेलो मुंबईच्या. आता इकडे बघा अजूनपर्यंत तिकडनं आलो तरी इथं ट्रॉफिक अशीच अशीच आहे. किती लांबपर्यंत ट्रॉफिक आहे बघा. हे रेतीबंदर सर्कलपासून बायपासपासून तर पूर्ण बायपास भरला आहे मुंब्रा देवीचा. आता दाखवतो आपण तुम्हाला मच्छी किती काय काय घेते ते. ते तोडून देतात आपल्याला.
काय 900 रुपये किलो.
हे पापलेट कसे आहे पापलेट?
900 900. हलवा 500.
हे किती येते किलोला?
काय
ये चिंबोऱ्या?
बघूया किती भरतंय.
10 12 बसतील.
अच्छा असं आहे का?
का 500 रुपये किलो. 500 500.
इकडे बघा मामीने काय घेतली ही सुरमई आणि हे इकडे दाखव सुरमई घेतली. आणि ते पापलेट हे कुठे आहे? पापलेट पापलेट आहे का ते? पापलेट आहेत किती किती दिले ते?
800.
भारी आहे बाबा, एक नंबर काम. भारी आहे.
हे कसं आहे बघ ना.
ये पापलेट ये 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 ताम ताम ती.
नाही ना सुरमई ये ताम
ओ भाऊ हे कसे आहे ताम? हा 500 रुपये.
300 ला दे बरं.
मी घेतली कोलबी अर्धा किलो.
मी पण अर्धा किलो.
150 रुपयाची दिली ना.
मी पण आवडी घेतली.
ते काय आहे आता काय घेतलंय?
वाव घेतली.
घेतली ताई?
पाहिजे होती मला.
मग तेच ना पिवलीच पाहिजे होती ना. मला मला नाही खाया माझा. ए ताई नको ती, मी नाही खाणार ती.
नाही खाशील ना?
नाही नको नको जाऊ दे आता. कोलबी घेतली बस झाली. ताईने बघा पापलेट घेतलं मस्त की. कधी आई?
कोलबी 300.
300 रुपयाचं. चला आता पाऊस पण आला, पाऊस चालू झाला बघा. मच्छी मार्केटमधून निघतो मी आता घरी जायला. त्यांना मामी त्यांना सोडीन घरी मी आणि मी जाईन घरी आणि त्यांना देईन रिक्षा पकडून नाक्यावरनं त्यांना जायला घरी त्यांच्या. आता ही बघा गाडी इथेच उभी आपली. चला बसू आणि निघू जाऊ. चला इकडे नाक्यावर सोडली रिक्षा ना आम्ही आता आल्या ना. इकडे बघा दोघी जेवायला बसले बघा दोघी बी. हे बघा, ए काय करते तू, काय खाते? ए दाल भात खाते? हा दिदू माझी कधी होते उतली?
10:30.
हा चल, काय बनवलं जेवायला आपल्याला? हा
मटकीची भाजी बनव.
चालेल, तर मी येता गॅस भरून ना ग तुला नाही आला गेलो बी ना. तर आता मी चाललो लगेच गॅस भरायला ना. गाडीची हालत बघा. आता मला ना येऊन जेवलो का रिद्धीला सोडता आणि मग लगेच रिद्धीला सोडली का लगेच येऊन जेवता आणि झोपता मग, कारण मला गाडी धुवायला उठायला लागेल 4 वाजता उठा, कारण एवढी गाडी धुवायची बोलत तर 4 तेवढा टाईम दिलंच माझा. चला आता आपण जाऊ गॅस भरायला. आता माप्याला पोचलोय, पंपावर आहे बघा, CNG पंपावर पोचलोय आपण इथं माप्याच्या. गाडीची अवस्था बघा तुम्ही सांगता, अशी घाण गाडी असेल ना तर माझी इच्छाच होत नाही चालवायची तर. म्हणून त्यासाठी आता गेल्या गेल्या पहिला घरी मस्तपैकी जेवू आणि झोपून जाऊ लगेच रिद्धीला सोडून आल्यानंतर. मग कसं आपल्याला गाडी धुवायला मोकला आपण. चला आता ही गाडी पुढे जाईल, मग आपलाच नंबर आला. आता गाडी पुढे घेऊ आपण. चला गाडीमध्ये टोटल 311-15 रुपयाचा गॅस गेला, कारण आता खड्डे गुड्डे असे झालेत ना आपल्याकडं, त्याच्यामुळे ना ॲव्हरेज भेटत ना आपल्याला गाडीला, ॲव्हरेजच नाही भेटत, त्याच्यामुळे गॅस खूप जाम जातो आधी आजकाल. चला आपण आता निघू घरी, कारण ताईनी सांगितले भाजी आणायला मला तिथून, ती भाजी भेटली तिला तर ठीक आहे, नाही तर जाऊ घरी डायरेक्ट. चला आता पोचलं माप्याच्या इथं. इकडे बरेच ठिकाणी कामं चालू आहेत. कुठं कुठं रस्ता खराब झाले ना ती लोक ही लोक इकडचं लगेच काम करून टाकतात तो, म्हणजे ट्रॉफिक व्हायचं कारणच ना त्यांना पाहिजे इथं. अशी त्यांची व्यवस्था सुव्यवस्था इकडची एवढी भारी आहे. वीस तर भरून झाले गाडी एकदम तगाडत. आता चाललं रिद्धीला सोडायला, रिद्धीची वाट बघता इथं खाली जा मी त्यावर बघता जाता वरती. काय बोलतं काय बनवतं, डाळ कोणाची गेले भाजी
जरा आतापासून बनवायला ठेवल्या तर त्या होतील.
काय ते काय ते
बारीक गॅस आहे भात तुमचा.
अजून म्हटलं तुम्ही हिच्या आता जेवताना झोपता.
होल 15 मिनिटां.
हां बरोबर, कारण गाडी धुवायची आहे. चले आणि भाजी कसली बोलली ती?
मटकी, मटकी.
मटकीची. अजून
मटकीची आमटी आहे आणि केवड्याच्या वड्या आहेत.
हा बस लय भारी. रिद्धी निघली शाळेत जायला. सँडल घातले. अरे आज हिनेच सँडल घातले, तिने आज आपल्याला घालूनच ना दिली सँडल. बघा तिच्या तिनेच घालले आणि आता उतरले गाडीत जायला बसायला. चल ही बघा आपली ऑफ रोडिंग गाडी कशी झाली ना ऑफ रोडिंग सारखी, एवढी चिखलात घाण झाली. आलो घरी मी मस्त ही पोरा आल्या बघा शालनशा, ही पण तिकडे जातान. कुठे जाते रे शालन? तू काय बोलत नाही घाबरून, त्याला वाटलं मी काय करतो ना काय ना. चल झाला नाही ना, येतो मी वरती ना, 10 मिनिटात येतो खाली मी. कसं उडवतो वरती, उडव त्याला वरती उडव. या बघा कशी वरती उडते बघा. अरे या उडव उडव उडव, या या मजा आली बघा तिला. ताईने भाजीची बरोबर मच्छी बी घेतले बघा. नाही बाबा हिने गेली का तो दे मग खातो आम्ही बी. हा पप्पा पप्पा पप्पाला दाखव उडून कसा उडतोय. ये वरती उडव वरती उडव वरती उडव वरती उडव. ये नको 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 बोलून तुला भारी आली कडक मस्त राहू दे. हे बघा जेवायला या आता मस्त की. त्याच्याने केले आमटी ही आहे याची मटकीची आणि केवल्याच्या वड्या बनवल्या. आणि इकडे शाला सुटले ना, पोरा करता मजा भिजत भिजत. मॅडम जेवत नाही का? मॅडम जेवा ना आमची. दुधू पाहिजे नाही बाप्पा, दुधू आणलं तुला? कोणी आणलं दुधू? तिकडे आहे. हा मग आता कुठे झोपशी दुधू पियाला? ते बस सांगतो बघा म्हणा, सांगतो दुधू. ए हात नको लावू, गरम आहे. हात नको लावू, गरम आहे गरम आहे. हा दुधू कोणचा आहे तो? माईचा आहे. अच्छा ठीक आहे ताई दे. मस्त की जेवण वगैरे झाले, आताच हात धुवा घेतले तर गोळ्या खाऊ जरा आपल्या त्या आणि झोपून जाऊ आणि उठू 4 वाजता, कारण 4 वाजता आपल्याला गाडी धुवायची आहे. बघितली ना गाडी किती घाण झाली आपली ती, म्हणून गाडी धुवाच लागत, त्याशिवाय गाडी जाता येणार ना आपल्याला. आता वाजता 5:15. आता मी निघलो जस्ट गाडीवर जायला. गाडी धुवून सकाळी बघितली होती तुम्ही गाडी कशी होती, आता गाडी अशी धुवून काढले मस्त एकदम चकाचक. मॅटिंग पण नाव टाकली मी इकडे बघा, ही मॅटिंग इथेच आहे. चला मॅटिंग. आता 11 वाजल्या ना, आताच घरा आल्या मस्तपैकी जेवू बिवू आणि आता झोपू आपण. लय उशीर झाला आज आपल्याला, पण ट्रॉफिक बी जाम होती आज, काय सांगू तुम्हाला. ठीक आहे चला आता जेवल्यानंतर भेटतो मी तुम्हाला. मस्त की एक नंबर बनवली ती कोलबी. बघ सविता कोलबी कुठे आहे? सविताने मस्त की भारीमध्ये एकदम कोलबी बनवली. इकडे बघा संपली आता ती, आता थोडीशी ठेवले उद्याच्या नाश्त्याला, त्याचे उद्या सकाळी नाश्ता करू आपण.
संपले आता.
सो तुम्हा सर्वांना आता good night, bye bye, tata. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण उद्या भेटू आपण. चला.
भात ठेवला तसा.